नांदेड शहरातील तुलनागंज भागामध्ये अतिशय खळबळजनक घटना समोर आलेली आहे. या ठिकाणी एका तरुणीनं चक्क आपल्या प्रियकराच्या मृतदेहाशीच लग्न केलंय आणि त्याच्या नावाचं कुंकू देखील त्यांनी तिनं लावून घेतलंय. एवढंच नाही तर या तरुणीनं तिच्या प्रियकराची हत्या करणाऱ्या आपल्या वडिलांना आणि भावांना फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणीही केलेली आहे. या तरुणीचा प्रियकर सक्षम ताटे याची तिच्या वडिलांनी आणि भावांनी तसंच त्याच्या मित्रांनी मिळून निर्घृण हत्या केली आहे. सुरुवातीस सक्षमवर गोळी झाडली गेली, त्यानंतर त्याच्या डोक्यात फरशी घातली गेली, त्यामुळे सक्षमचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे तरुणीचा प्रियकर हा तिच्या भावाचा मित्र देखील होता. मात्र तरीही अगदी निर्घृणपणे केवळ जात वेगळी असल्यामुळे तरुणीच्या प्रियकराला मारहाण करण्यात आली आणि यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तरुणीच्या घरी त्याचं येणं जाणंही होतं, मात्र त्यांच्या प्रेमाची ही भनक लागल्यानंतर या प्रेमास तरुणीच्या घरून प्रचंड विरोध झाला होता आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना झालेली आहे.